खतरनाक accident हो गया भाई सुबह सुबह. तर मित्रांनो, घाटामधून आपण खाली बघितलं, हा छान रस्ता आपल्याला दिसला. तर आपण विचार केला, चला म्हटलं हा रस्ता पण आपण थोडासा एक्सप्लोअर करूया. Hello guys, welcome back to our YouTube channel ready to shift. और आज आहे sunday, तर आपण चाललेलो आहे sunday राईडसाठी नाशिक ते घोडगीचा घाट. नाशिकपासून जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटर असेल. आणि सध्या तुम्ही बघत आहेत वातावरण पावसाचं झालेलं आहे, तर होऊ शकतं आपल्याला पावसाचं दर्शन घोडगीच्या घाटापर्यंत. तर मागचा जो ब्लॉग होता, आपण मागच्या संडेला पण sunday ride केली होती आणि हाच रूट होता नाशिक ते घोडगीचा घाट, आणि तो ब्लॉग होता हिंदीमध्ये. परंतु ॲक्च्युली काय झालं, काही फाईल्स गोप्रोमधल्या मी डिलीट करत असताना ऑल डिलीट होऊन गेले फाईल्स, त्यामुळे काय मागच्या संडेचा आपला ब्लॉग आला नाही. तर आपण परत प्री प्लॅन केला आणि परत आजची sunday ride होणार आहे नाशिक ते घोडगीचा घाट. आणि मस्त वातावरण पावसाचं आहे, मध्ये मध्ये काळे काळे ढग येत आहेत, तर होऊ शकतं पाऊस आलाच तर खूपच भारी, नाही आला तर अजून भारी. <laughs> So let's go guys. आणि मागची जी sunday ride केली होती ती पण डुओ होती, मी आणि सांज होतो. मस्तपैकी आम्ही तिथं गेलो, व्हिडिओज मस्त सिनेमॅटिक वगैरे काढला होता. पावसाचं वातावरण, आकाशात एकदम काळे काळे ढग वाहत होते, परंतु काही कारणास्तव तो व्हिडिओ डिलीट झाला. तर आज पण आपली जी राईड आहे डुओ राईड आहे. दीपक माझ्या पाठीमागे बसलाय आणि आम्ही चाललोत आता. तर सध्या आम्ही गिरनारे मखमलाबाद रोड प्रवास करत आहोत. बघूया आपल्या एफ झेडचा टॉप स्पीड किती आहे अचीव करते डुओ. अभी तो एटी फोर है, रास्ता खाली मिलेगा तो ही भगाएंगे. रस्ता खाली असेल तरच भागूया आपण बाईकला. एक्स्ट्रीम विंड ब्लास्ट खतरनाक. Ninety three, ninety five, ninety eight, hundred, one zero three, one zero five, one zero six. तर आपण आता टोपी घ्यायला परत जाऊया बॅक. आणि साधारण टोपीपासून आमचं अंतर साधारण किती किलोमीटर असेल? शंभर मीटर अंतर असेल.
टोपी राहिली आमची, वाऱ्याची गेली टोपी उडून. टोपी मिळाली इथे.
आणि आता आपला रायडर झालेला आहे चेंज. गाडी चालवत आहे आणि वारा जबरदस्त येतोय, विंड ब्लास्ट. आता आम्ही गाव पार केलंय, गिरणाऱ्याकडे जातोय.
खतरनाक accident हो गया भाई सुबह सुबह. तर मित्रांनो, आता आपण इथं कश्यपी डॅमला आलेलो आहेत आणि इथून तुम्ही डॅमचा नजारा बघू शकता. सध्या पाणी कमी आहे आणि संडेला इथं गर्दी असतेच. समोर तुम्ही बघू शकता देवरगाव गाव आहे. देवरगावपासून फक्त दोनशे मीटर पुढे जायचं आणि दोनशे मीटर आल्यानंतर इथं तुम्हाला ह्या स्पॉटला इथं इकडून दुकानं वगैरे आहेत. इथून आपल्याला घोडगीच्या घाटाकडे राईटला जायचं आहे. तर हा रस्ता आपल्याला घेऊन जाणार आहे घोडगीच्या घाटात. इथून साधारण चार पाच किलोमीटर अंतर असेल आणि आपण झिरो सेट केला होता, तर आता तुम्ही बघू शकता थर्टी नाईन किलोमीटर झालं इथपर्यंत. म्हणजे आपण राईड सुरू केली होती, शूट करायला सुरुवात केली होती राव हॉटेलच्या पुढे, परंतु आपण जे हे ट्रिप लावलेलं मीटरचं ट्रिप, हे मीटरचं ट्रिप आपण लावलं होतं आडगाव सय्यद पिंपरी तिथून लावलं होतं. तर तिथून अंतर आहे फोर्टी समथिंग फोर्टी किलोमीटर इथपर्यंत अंतर आहे.
म्हणजे एकंदरीत नाशिकपासून जर विचार केला ते दहा किलोमीटर जर आपण मायनस केले तर तीस किलोमीटर पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर हा हा स्पॉट आहे. घाट सुरू व्हायच्या अगोदर तुम्हाला हे गाव लागेल. हे गावाचं नाव काय आहे माहिती नाही. ह्या गावापासून तुम्हाला पुढे जावं लागेल. आणि मित्रांनो, हाच तो घोडगीचा घाट जे आपला आजचं sunday राईडचं डेस्टिनेशन होतं. आपण येऊन पोचलेलो आहोत. इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता, जबरदस्त व्ह्यू. आणि अचानक इथं असं वाटतं की पावसाचं वातावरण झाल्यासारखं वाटतं. तर रस्त्याचं काम चालू आहे असं वाटू राहिलं. रस्त्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण बाईक साईडला लावूया. तर मित्रांनो, आता आपण घोडगीच्या घाटामध्ये आलेलो आहे. तर इथला मी तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपण ह्या साईडनं येऊन आलो, इकडनं हा रस्ता, आपली बाईक इथं आहे. बाईकचा लुक तुम्ही बघू शकता. आणि हा समोर खाली आणि रस्त्याच्या समोर काम चालू आहे. तिकडे त्या कॉर्नरला रस्त्याचं काम चालू आहे. इथून तुम्ही आता व्ह्यू बघू शकता. तर मित्रांनो, घाटामधून आपण खाली बघितला, हा छान रस्ता आपल्याला दिसला. तर आपण विचार केला, चला म्हटलं हा रस्ता पण आपण थोडासा एक्सप्लोअर करूया. वाव, आणि रस्ता आहे बारीक. आपण जर ह्या स्पीडने गेलो तर खड्ड्यातच जाऊ, त्याच्यामुळे थोडासा आपण स्पीड कमी करूया आणि जिथपर्यंत रस्ता आहे तिथपर्यंत कव्हर करूया. sunday ride धमाल. अरे बाबा, खतरनाक रे बाबा नो. छोटा छोटा रस्ता आहे, रिस्की आहे पण रिस्की. तर मित्रांनो, तुम्हाला आजची sunday ride कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या पुढच्या sunday राईडमध्ये. तोपर्यंत tata, bye, see you soon.